नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण परभणी शहरातील वसमत रोडवरील सावली विश्रामगृह या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी संविधान जनजागृती अभियान राबविण्यात येत आहे आणि डॉक्टर भारत नांदुरे यांच्या वतीनं 1 कोटी या पुस्तकाचं संविधानचं वाटप या ठिकाणी परभणी शहरामध्ये आणि मराठवाड्यामध्ये या ठिकाणी होत आहे. संविधान या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत संजू आधार वाडे हे आपल्यासोबत आहेत आणि या ठिकाणी त्यांनाही आपण या ठिकाणी या संविधान दिलेलं आहे. काय सांगतात ते?
या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या जोरावरच आज हा संपूर्ण भारत देशामध्ये राज्य करत आहे आणि त्या संविधानाच्या माध्यमातून हे सगळं चाललं आहे. मी या ठिकाणी संविधानाचं महत्त्व म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना जर तुमच्या आपल्या आईवडिलांनी जर निवडून दिलं नसतं तर बाबासाहेब हे संविधान लिहू शकले नसते. याचं कारण असं, कारण संविधान लिहिण्यासाठी सभागृहामध्ये जाणं हे काळाची गरज होती आणि बाबासाहेबांना संविधान लिहिण्यासाठी सभागृहामध्ये जाणं भाग पडलं आणि मग त्या अभ्यासाच्या जोरावर आणि बुद्धीच्या जोरावर भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस सलग रात्रदिवस अभ्यास करून हे भारताचं संविधान, देशाचं सगळ्यात मोठं संविधान या ठिकाणी या देशाला अर्पण केलं. आणि खरंच मी बौद्ध समाजाचा आहे, खरंच मी तर भाग्यवान आहे की बाबासाहेब आमच्या समाजाचे होते, पण बाबासाहेब जरी आमच्या समाजाचे होते पण देशाचं संविधान लिहिण्यासाठी त्यांनी देशाचं कल्याणकारी हे सगळं यंत्रणा त्या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहे. आणि म्हणून या भारतीय संविधानाचं महत्त्व या आजच्या सरकारला आणि मागील सरकारलाही माहीत आहे. आणि या ठिकाणी दाखवून दिलं की बाबासाहेबांच्या संविधानाला हात लावण्याचा जरी कोणी प्रयत्न केला तर काय होऊ शकतं हे या इलेक्शनमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. परंतु बाबासाहेबांचं संविधान हे घराघरामध्ये, जनतेपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत, ज्येष्ठ आणि ज्येष्ठांपर्यंत हे पोहोचणं ही काळाची गरज आहे. ही आपलं संविधान हे देशाचं संविधान आहे, कुठल्या धर्माचं किंवा कुठल्या पक्षाचं संविधान नाही आहे. आणि म्हणून हा जो उपक्रम आहे, आदरणीय डॉक्टर साहेब भारत नांदुरे साहेब, मी यांना खरोखर धन्यवाद मानेन की अतिशय चांगला उपक्रम या डॉक्टर साहेबांनी, म्हणजे बुद्धिवादी लोकच असे उपक्रम करतात आणि त्याचा फलित म्हणजे डॉक्टर साहेब आहेत आणि मी त्याबद्दल त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
सुभद्राबाई बहुउद्देशीय संस्था संलग्न सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा समिती याचे अध्यक्ष संजू आधार वाडे यांनी माध्यमाशी संविधानाबद्दल जी माहिती दिलेली आहे आणि या ठिकाणी डॉक्टर भारत नांदुरे यांनी हे संविधान अभियान जे राबवत आहेत त्यांना या ठिकाणी त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. Parbhani news cameraman Umesh Agarwal, Parbhani.